नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोरेगावच्या मैदानामध्ये आणि खरं तर आज लय दिवसानंतर अ, उंदीर बैलाचे मालक आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय झालंय की मधल्या काळामध्ये जेव्हा आपण उंदीरचा व्हिडिओ केला का नाही, व्हिडिओ लय व्हायरल झाला आणि अ, काय कारणास्तव म्हणा किंवा ब- उंदीरच्या आजारपणानं म्हणा, तरी तुमच्याकडनंच माहिती करायची की उंदीर एकदमच गडप झाला, काय कारण झाली मधल्या काळानंतर?
मधल्या काळानंतर त्याचं असं झालं होतं, उंदीर हा छातीत भरला होता आणि ते काय आमच्या चार पाच मैदान झालं आमच्या काही ध्यानात आलं नाही की उंदीर उं- उंदीरवर गाडी जायची.
हां. हां.
आपण दुसऱ्या बैलाला नाव ठेवत ना, आमच्या बैलावर गाडी जायची.
हां. हं. हां.
बघा, त्यामुळं आम्ही जरा अं, एक महिना दोन महिने झाला आपलं निवांतच होतो.
हां.
आम्ही कुठं हालचालीच केल्या नाहीत.
हं.
त्याच्यानंतर आम्ही आंबोली डॉक्टरांना फोन केला. आंबोली डॉक्टर आल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट वगैरे चांगलं केलं.
हां.
ट्रीटमेंट केल्यानंतरच मग त्याला बाहेर काढला. मग आम्ही रुईच्या मैदानात पळलो. रुईच्या मैदानात आमची टाकाटाकी दोन नंबरला गाडी गटात उतरली.
चांगली पळाली. आता रुईच्या मैदानात मी समोरच होतो, मी गाडी पळताना बघितली, टाकाटाकीत झाला निकाल तो.
हां.
म्हणजे त्यानंतर असं वाटलं की उंदीर चांगला कमबॅक करलंच करलं आणि आज खरं तर खऱ्या अर्थानं कोरेगावच्या एवढं म्हणजे एक्सलचं मैदान, पण कोरेगावच्या फाटीवर मैदान आणि या मैदानामध्ये जबराट गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेत गटपास केला आज. कशी गाडी पळाली आजचा सांगा.
हो हो हो. आजची गाडी एक एक नंबर गाडी पळाली. गाडी कडन असून एक नंबर पळाली, म्हणजे पळाली का पळाली.
होय, म्हणजे पब्लिकनं गाडी होती. होय, पब्लिकनं असून सुद्धा गाडी म्हणजे पायरा कुठला आहे आज त्याच्यावर?
पब्लिकनंच गाडी. पायरा आमच्या गावातला चंद्रहार जाधवांचा तर बैल आहे तो, त्यांच्या संग पायरा आहे.
होय, म्हणजे ह्यो पांढरावाला आणि आपला उंदीर मागे सुंदर.
बैल हा आहे सुंदर. हां. हम्म.
होय, म्हणजे गाडी चांगली पळाली, मी व्हिडिओमध्ये बघितलं, गाडी एक नंबर पळाली, यात काय वाद नाही. अं, कारण काय झालं मधल्या काळामध्ये कुठला पण व्हिडिओ करायला लय जणांच्या कमेंट यायचे, कारण उंदीर कुठे गेलाय, उंदीर कुठे गेलाय. आज खऱ्या अर्थानं ह्या मैदानापासून सुरुवात होती की उंदीरने कमबॅक केलाय, गट पास केलाय. म्हणजे ह्याच्या आधी सुद्धा गट पास करायचा, सेमीपर्यंत जायचं आणि तिथनं पुढं झेप घेता येत नव्हती, पण आज लय दिवसानंतर गट पास करून अं, सेमीत आता म्हणजे अं, पळेल जी पण गाडी लागेल. काय
तर झालं माझं विजयराव ठीक आहे बसतो. मग ती बसली. गाडी लागली आपली दोन नंबर दोन नंबर फाटीतनं आणि एक नंबर फाटीची गाडीच आली नाही.
हम्म. होय,
आणि सुंदर बाहेरनं आणि उंदीर आतनं.
म्हणजे ती खोंड बाहेरनं चांगलं पळालं, थोडंसं दाबताना दिसलं असं,
चांगलं पळालं थोडं. हा दाबत होतं, पण उंदीर नेटक आहे. उंदीर काय त्या म्हणजे जाऊन देणार नाही.
न- तास सोडला नाही त्यानं.
तो ट्रीटमेंटनं चांगला झाला आहे. त्या टायमाला ह्याच्या ट्रीटमेंट जर नसती तर उंदीर उंदीरवर गाडी गेलीच असती.
म्हणजे आता कुठेतरी पुन्हा एकदा म्हणजे अं, मागच्या पहिल्या जसं तुम्ही सांगितलं होतं की उंदीर नक्कीच भविष्यात नाव करणार, पण मधल्या आजारपणामुळे तो थोडासा बॅकफुटला गेला होता, पण आता पुन्हा एकदा रुईच्या मैदानात पण तेवढ्याच ताकदीनं पळाला आणि आजच्या मैदानात सुद्धा कोरेगावच्या गटाला पण जबरा जबराट पळाला. त्यामुळं नक्कीच भविष्यात उंदीर पुन्हा एकदा चमकणार ह्यात काय वाद नाही,
आता माझा तर अंदाज असा आहे की चमकणार का आता तर चमकणार, कारण आता तुम्ही आहे असं उंदीरकडे पोझिशन बघा उंदीरची,
प्रश्नच नाही. बघितलं आलेलाच बघितलं त्याचा ब- एकदम अं, तावातच आहे अं, खो- खोंडा. आणि मला तर असं का वाटतंय की आजच्या या मैदानातच अं, उंदरानं गुलाल घेऊन जावा,
असं आम्हाला पण वाटतंय आणि सगळ्यांनाच वाटते.
<laughs> कारण लई इच्छा आहे, कारण हा कारण लय दिव- लय दिवसापूर्वी आपण मुलाखत घेतली तेव्हाच आपल्याला असं वाटत होतं की उंदीर गुलाला तर राहावा.
आमची पण अपेक्षा आहे की उंदीरनं गुलाल घ्यावा. आता बघू.
आणि आ- माझा एक इच्छा आहे की ह्या मैदानात गुलाला जर राहिला तर येत्या बारा दिवसानंतरच कोरेगावचंच हिंद केसरी मानाचं मैदान येणार आहे.
त्या मैदानात सुद्धा ही गाडी पळावी, गुलाल मिळू न मिळू, कारण टॉपची पैरे येणार ना, टॉपच्या गाड्या बैलाबरोबर तर पळायचंच पळायचं, पळणार ना शंभर टक्के गाडी पळणार.
हंड्रेड पर्सेंट गाडी पळणार, काही अडचण नाही.
म्हणजे त्या मैदानात सुद्धा कोरेगावच्या आपण शंभर टक्के चू- चालूच आहे प्रयत्न आपले की चांगलाच पायरा करायचा आणि चांगल्या प्रकारेच गाडी पळवायची आणि हे करायची.
प्रयत्न आपले चालूच असते सारखं. हां, आणि आपण ऐका, आपण कुणाला हरवायसाठी नाही पाहायचं, आपण स्वतःच्या जिंकायसाठी आपण पळतोय.
आपल्या बैलावर आपला विश्वास आहे, आपण आपल्यासाठी पळायचे, कोणाला हरवण्याचा हा इच्छा नाहीच पाहिजे, हेतूच नाहीच पाहिजे.
हां हां, आपला हेतूच नाही.
कारण bailgada क्षेत्र आहे, अं, जास्त मात उत्मात करून पण चालत नाही की आपला बैल एक दिवशी पळाला तर, कारण काय आज आहे तर उद्या नाही, पळत नाही.
नाही नाही, आज पळतो तर एखाद्याचा उद्या पळत नाही, उद्या पळतो तर परवा पळत नाही.
आणि हे कोणीही छाती ठोक म्हणू शकत नाही की आपण शंभर टक्के करणार. त्यामुळे कसं आहे, खेळ आहे आणि इथं खेळ भावनेनंच केलं पाहिजे, हात जितला समान अं, हे करत केलं पाहिजे.
नाही नाही नाही, केलं पाहिजे. हां,
अं, खरंच मनापासून शुभेच्छा. ज्या प्रकारे आज गाडी पळली तेवढीच गाडी पुढच्या मैदानात कंटिन्यू पळत राहू. आणि उंदीर लय दिवसापासून लोकांच्या ज्या कमेंट येत होत्या त्या मानानं आज उंदरानं परत शक्य शंभर टक्के आज गुलाल घ्यावा एवढीच एक सदिच्छा देतो. अजून काय तुमच्या मनात काय राहिलं असेल तर उंदराबद्दल सांग.
आता माझ्या मनात कमीट आले ते त्यांना एकच सांगणं आहे की बरं तुम्ही आम्हाला आठवण करून देता त्या गोष्टीबद्दल त्यांनाही शुभेच्छा, कारण ते आठवण चांगली करून देतात की उंदीर कुठं आहे, काय करतो.
हा अहो हां हां
मग त्यांनी नाव काढल्याशिवाय उंदराचं उंदीरचं नाव असं वर आलं नाही.
नाही आलं नाही, शंभर टक्के
चर्चेचा विषय म्हणल्यावर जर चर्चा झाली तरच नाव वर येणार.
प्रश्नच नाही, नक्कीच. आणि चर्चा आहे तर तिथं कुठंतरी म्हणजे अं, एक म्हणतात ना ठिणगी आहे विजय विजयाची, त्यामुळे आज त्या चर्चेसाठी म्हणा किंवा लोकांची एक इच्छा आहे म्हणून तर आज गुलाल मिळावा एवढीच एक मनापासून इच्छा.
मग हां, म्हणजे हंड्रेड पर्सेंट.
धन्यवाद.
हो, धन्यवाद.